प्रियंका किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. तर चला आपण सुरुवात करूया बटाट्याची भाजीला. आपण इकडे बटाटे घेतलेले आहे, 3 बटाटे घेतलेले आहे. त्याची साल काढून घ्यायची आहे. पूर्ण बटाट्याची साल काढून घ्यायची आहे. तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आता इकडे मी सर्व बटाट्याची साल काढून घेणार आहे. तर ही भाजी मी पहिल्यांदा केली होती, पण खूप छान लागली. तर तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आता इकडे मी पूर्णपणे बटाट्याची साल काढून घेतली आहे. एक टमाटर घेतला आहे, त्याला बारीक कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कट करू शकता. तर मी इकडे हे छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घेतले आहे. एक कांदा घेतला आहे, त्याची साल काढून घेतली आहे, त्याला पण छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घेणार आहे. तर कांदा मी हे 2-3 घेतलेले आहे. आता त्याला छोट्या छोट्या पीसेसमध्ये मी सर्व कांदे कट करून घेणार आहे. आता आपण बटाट्याची साल काढून घेतली होती, तर आपण आता त्याला छोटे छोटे पीसेसमध्ये कट करून घ्यायचे आहे. जास्त मोठे पण आकाराचे ठेवायचे नाही आहे, पीसेस ह्या पातळच ठेवायचे आहे. हे बघा, अशा पद्धतीचे मी हे कट करून घेतले आहे. आता इकडे कोथिंबीर घेतली आहे स्वच्छ धुवून, तिला पण मी कट करून घेणार आहे. बारीक चिरून घ्यायची आहे. आता इकडे कोथिंबीर बी कट झाली आहे. आता मी बटाटे कट करून घेतले होते, ते स्वच्छ पाण्यात धुवून घेणार आहे. स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. इकडे कढई ठेवली आहे गरम व्हायला, त्यात थोडंसं तेल टाकून घेणार आहे. इकडे कांदा आहे, कांदा जे कट केले होते मी 3 कांदे घेतलेले होते, ते 3 कांदे मी कट करून घेतले होते. आता त्याला थोडंसं लालसर भाजून घेणार आहे. हे बघा, असा लालसर भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर एक टमाटर कट केलं होतं मी, त्यात टाकून घेणार आहे. थोडंसं लसणाची पेस्ट आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता हे चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. सर्व कांदा मी एका प्लेटमध्ये काढून घेतला. इकडे बटाटे घेतले आहे, त्यावर थोडी हळद टाकून घेणार आहे, थोडंसं मीठ, थोडी लाल तिखट आणि हे चांगलं मिक्स करून घेणार आहे. आता इकडे तेल होतं, जी मगाशी मी कढई वापरली होती त्याच्यामध्ये आपण हे बटाटे थोडे फ्राय करून घ्यायचे. 2-3 मिनटं ते चांगले फ्राय करून घ्यायचे आहे. आता इकडे बटाटे थोडेसे मिक्स करून घेतले आहे मी. आता त्याच्यावर थोडीशी आपण त्याला वाफ देऊन घ्यायची आहे. तर मी झाकण ठेवणार आहे. इकडे आपण याचं वाटण करून घेणार आहेत. आता कांदा, टमाटर आणि लसणाची पेस्ट टाकलेली होती आपण, ती आपण मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. हे बघा, आता हे वाटण झालं आहे. आता इकडे हे बटाटेसुद्धा मस्त गोल्डन असे ब्राऊन फ्राय झाले आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. आता हे सर्व मी काढून घेतले आहे. आता आपण इकडे फोडणी तयार करूया. इकडे मी तेजपत्ता घेतला आहे, काळे मिरे घेतले आहे आणि एक लवंगा घेतला आहे. याला चांगलं परतू द्यायचं आहे. त्यात लसणाची पेस्ट टाकायची आहे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये जिरं टाकायचं आहे. आपण जी पेस्ट मिक्सरला फिरून घेतली होती ती टाकून घ्यायची आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला तेल सुटेपर्यंत चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. त्यात मी आता टाकणार आहे हळद, लाल तिखट, यात थोडा काश्मीरी मसाला आणि चांगलं मिक्स करून घेणार आहे. याला तेल सुटेपर्यंत चांगलं मिक्स करत राहायचं आहे. थोडंसं मीठ टाकायचं आहे वरून एक चमचा आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला चांगलं तेल सुटायला लागलं आहे. तर आता थोडीशी आपण कोथिंबीर कट केली होती ती कोथिंबीर वरून टाकायची आहे. आपण जे बटाटे फ्राय केलेले होते ते फ्राय बटाटे आता आपण त्या ग्रेव्हीमध्ये टाकून घ्यायचे आहे. आता ती ग्रेव्ही चांगली मिक्स करून घ्यायची आहे. हे चांगलं मिक्स करत आलेलं आहे.
याला 5 ते 10 मिनटं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स झालेलं आहे. यात आपण जे मिक्सरमध्ये वाटले होते त्या मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकून मी या ग्रेव्हीत टाकून घेणार आहे. तुम्ही नक्की करून बघा, खूप छान झाली होती भाजी. अशा पद्धतीने केल्याने मुलं पण आवडीने खातील, तर नक्की करून बघा. आता आपण थोडं पाणी टाकून घेतलं आहे आणि याला 5 मिनटं आपण उकळू द्यायचं आहे. आता हे सर्व मिक्स करून घेतलं आहे आणि 5 ते 10 मिनटं आपण थोडंसं उकळू द्यायचं आहे. तुम्हाला अजून थोडंसं पाणी टाकून थोडंसं रस्सा वाढवायचा असेल तर तुम्ही करू शकता. आता याला मी 5 ते 10 मिनटं थोडंसं वरून झाकण ठेवणार आहे आणि वाफ देऊन घेणार आहे. आता ही वाफ दिलेली आहे आणि ही घट्टसर खाण्यासाठी बटाट्याची भाजी तयार आहे. नक्की करून बघा.